बीडच्या आष्टी तालुक्यातला डोंगर कपाऱ्यांमध्ये वसलेलं पाटसरा हे खेडेगाव. आष्टी तालुक्यात सतत पडणारा दुष्काळ, बेरोजगारी अशा संकटांना कंटाळून पोटाची खळगी भरण्यासाठी subhash fulmali यांचं कुटुंब 15 वर्षांपूर्वी पुण्यातील lohgaon येथे कामाच्या शोधात आलं. lohgaon येथील मोकळ्या जागेत त्यांनी झोपडी टाकली. याला आपण पालावर राहणं असंही म्हणतो. आता पालावर कोणत्या मूलभूत सोयी सुविधा असणार? पण विपरीत परिस्थितीतही फुलमाळी कुटुंब तग धरून होतं, कारण त्यांच्यासमोर आपला भैया, बादल आणि सनी या तीन पोरांचं भविष्य होतं. subhash fulmali या ठिकाणी देखील सोबत नंदीबैल घेऊन आले होते. दुसरं कुठलं काम मिळेना म्हणून त्यांनी नंदीबैल फिरवून रोजीरोटी चालवली. घर खर्च धकवण्यासाठी पत्नी शोभा यांनीही मदत केली. सुया, दाबण, बेंटेक्सच्या वस्तू दारोदार विकून त्यांनी आपला संसार पुढे नेला. subhash fulmali यांना कुस्तीचा चांगलाच नाद होता. आपल्या तिन्ही पोरांना कुस्तीपटू बनवायचं स्वप्न त्यांनी पाहिलं होतं. त्यासाठी झोपडी शेजारीच त्यांनी साध्या मातीचा आखाडा तयार केला. फाटके कपडे, पायाखाली चिखल, अंगावर घाम अशा परिस्थितीत तिन्ही पोरं रोज सराव करायची. शाळा, अभ्यास आणि कुस्ती या सगळ्यांचा समतोल राखत सनी मात्र चांगलाच चमकू लागला आणि आता तर तो चक्क गोल्डन बॉय बनलाय. 17 वर्षांच्या सनीने बहरीन येथे झालेल्या एशियन युथ रेसलिंग चॅम्पियनशिपमध्ये भारतासाठी सुवर्ण पदक पटकावलंय. सनी फुलमाळीचा झोपडी ते Gold Medal हा प्रवास आणि त्याच्या संघर्षाची कहाणी ही नक्कीच दंगल चित्रपटाला साजेशी अशी आहे. कसा घडला पैलवान sunny fulmali? त्याने Gold Medal जिंकल्यानंतर अनेकांनी, विशेषतः राजकीय नेत्यांनी त्याच्या lohgaon येथील झोपडीवर जाऊन त्याचा सत्कार केला. पण आमदार धनंजय मुंडे यांनी कठीण काळात केलेली एक मदत आणि आता मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सनी फुलमाळीच्या प्रतिकूल परिस्थितीची घेतलेली दखल याची चर्चा का होतीये ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. मंडळी, सनीच्या आजोबा आणि वडिलांनाही कुस्तीची प्रचंड आवड, पण आर्थिक अडचणींमुळे ती त्यांना थांबवावी लागली. मात्र वडील subhash fulmali यांचं स्वप्न होतं की पोरांनी पैलवान व्हावं. तिन्ही पोरांना कुस्तीपटू बनवायचं त्यांनी ठरवलं होतं. त्यासाठी subhash fulmali आणि शोभा फुलमाळी या पती पत्नीने प्रसंगी पोटाला चिमटा देऊन पोरांना वाढवलं. 15 वर्षांपूर्वी बीड सोडून पुण्यात आल्यानंतर त्यांनी आपल्या पोरांना लहान वयातच कुस्तीचे धडे द्यायला सुरुवात केली. पण यातला लहान सनी वडील आणि मोठ्या भावांकडे पाहून कुस्तीकडे चांगलाच आकर्षित झाला होता. हळूहळू तो कुस्ती खेळात तरबेज बनू लागला. अशातच सनीची कला ओळखून lohgaon मधील रायबा तालीम मध्ये त्याचा प्रवेश झाला. पैलवान सोमनाथ मोजे आणि पैलवान सदा राखपसरे यांनी सनीला कुस्तीचे धडे द्यायला सुरुवात केली. सनीला पुढे लोणीकंद येथील प्रसिद्ध कुस्ती प्रशिक्षक पैलवान संदीप आप्पा भोंडवे यांच्या जाणता राजा तालमीत पाठवलं गेलं.
हिऱ्याची पारख जोहरीच करू शकतो. प्रयत्न प्रामाणिक असतील तर कठीण काळात तुमच्यासाठी कोणीतरी देवदूत बनून येतो असं आपल्याकडे म्हटलं जातं. या तालमीत सनी सोबत अगदी तेच घडलं. त्याची कुस्ती पाहून संदीप भोंडवे यांनी त्याला दत्तक घेतलं. सनीच्या संपूर्ण प्रशिक्षणाची, आहार साधन सामग्री आणि प्रवास खर्चाची सगळी जबाबदारी संदीप आप्पा भोंडवे यांनी घेतली. सध्या 10वीत शिकणाऱ्या सनीने महाराष्ट्र चॅम्पियनशिप मध्ये विजेतेपद आणि राष्ट्रीय स्पर्धेत रौप्य पदक जिंकलेलं आहे. तर बहरीन येथे नुकत्याच झालेल्या आशियाई युवा स्पर्धेत त्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा गौरव वाढवला. त्या ठिकाणी कुस्ती स्पर्धेत 60 किलो वजनी गटात त्याने सुवर्ण पदक पटकावत ऐतिहासिक यश मिळवलं. फायनलमध्ये त्याने इराणच्या कुस्तीपटूला चितपट केलं. सुवर्ण पदक जिंकल्यानंतर त्याने पहिला फोन प्रशिक्षक संदीप आप्पा भोंडवे यांना केला. सनीची कुस्ती पाहण्यासाठी त्यांच्या झोपडीत आई वडिलांकडे टीव्ही देखील नव्हता. मुलाच्या यशाची माहिती त्यांना फोनवरूनच कळाली. 5 दिवसांपूर्वी सनी जेव्हा त्यांच्या lohgaon येथील पालावर सुवर्ण पदक घेऊन परतला तेव्हा त्याच्या आई वडिलांना अभिमान तर होताच, पण आपल्या कष्टाचं चीज झाल्यामुळे आणि पोरानं आपले पांख फेडल्यामुळे त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळत होते. यावेळी सनीचे वडील subhash fulmali म्हणाले की आमचं घर अजूनही झोपडीत आहे, पण मुलाच्या यशाने आमचा अभिमान आकाशाला भिडलाय. आमचा सनी देशासाठी लढतोय हे आमचं भाग्य आहे. तर सनीच्या आई शोभा म्हणाल्या की संदीप अण्णांनी आमचं आयुष्य बदललं. सोबतच त्यांनी धनंजय मुंडे यांच्या मदतीचा उल्लेख आवर्जून केला. त्या म्हणाल्या की एकदा कुस्ती खेळताना आमच्या मधल्या मुलाचं पायाचं लिगामेंट तुटलं होतं, पण त्याच्या ऑपरेशनसाठी आमच्याकडे पैसे नव्हते. तेव्हा त्यांनी गावचे सरपंच अभय गर्जे यांना याबद्दल माहिती दिली. त्यांनी आम्हाला धनंजय मुंडे साहेबांकडे नेलं. तिथे मुंडे साहेबांनी आम्हाला 1 लाख रुपये रोख रक्कम दिली. एवढंच काय तर नगरला ज्या ठिकाणी ऑपरेशन झालं तिथली व्यवस्था देखील त्यांनी पाहिली. त्यांनी आम्हाला पडत्या काळात मदत केली, म्हणून आज आम्ही हे यश बघतोय. शोभा फुलमाळी यांच्या या प्रतिक्रियेनंतर आमदार धनंजय मुंडे यांनी देखील त्या संदर्भातील Facebook पोस्ट करत आपण केलेली छोटीशी मदत सुद्धा आपल्या पाठीशी पुण्याई म्हणून उभी राहते असं म्हटलंय. दरम्यान सनी फुलमाळीने आपल्या यशाचं सगळं श्रेय हे त्याचे प्रशिक्षक पैलवान संदीप भोंडवे यांना दिलंय. सोबतच आता आपलं पुढचं लक्ष म्हणजे ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी सुवर्ण पदक जिंकणं असल्याचं त्यांनी सांगितलं. सनी फुलमाळीने देशासाठी सुवर्ण पदक आणलं, मात्र अजूनही त्यांचं कुटुंब झोपडीत राहतंय. याची चर्चा झाल्यानंतर कोथरूडचे आमदार आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी Lohgaonच्या पालावर जाऊन फुलमाळी कुटुंबाची भेट घेतली. सनीच्या उत्कृष्ट कामगिरीचं कौतुक केलं, त्याचा सत्कार केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सनीचं पालकत्व चंद्रकांत पाटलांनी स्वीकारलंय. सनीच्या उज्ज्वल भविष्यासाठी मदतीचा हात पुढे केला. स्वतःच्या पगारामधून त्याच्या कुटुंबाला दरमहा 50,000 रुपये आर्थिक मदत केली जाईल. शिवाय त्याच्या कुटुंबाला राहण्यासाठी स्वतःचं घर मिळावं यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. लोकसहभागातून त्याला 2 ते 2.5 गुंठे जागा उपलब्ध करून दिली जाईल.
कुस्तीचा सराव करण्यासाठी त्याला एक चांगली तालीमही बांधून दिली जाईल. त्याच्या पुढच्या शिक्षणाचा खर्च केला जाईल, असं चंद्रकांत पाटलांनी सांगितलं. तसेच आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पदक मिळवणाऱ्या 17 वर्षांवरील खेळाडूंना शासकीय सेवेत सामावून घेण्याचा निर्णय यापूर्वीच झालाय. मात्र या संदर्भात 17 वर्षांखालील खेळाडूंनाही प्रोत्साहन मिळावं यासाठी सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याचंही चंद्रकांत पाटील म्हणाले. दुसरीकडे विश्वचषक जिंकल्यानंतर क्रिकेटपटूंना जशी करोडो रुपयांची मदत, नोकरी, घर एवढं सगळं सरकारकडून दिलं जातं, त्याच पद्धतीने गोल्डन बॉय सनी फुलमाळीला सरकारने मदत का करू नये असा प्रश्न समाज माध्यमातून उपस्थित केला जातोय. दरम्यान पालावर राहून नंदीबैल फिरवणारा बाप आणि सुया दाबण बेंटेक्सच्या वस्तू विकणारी आई यांच्या संघर्षातून घडलेल्या त्यांच्या गोल्डन बॉयची म्हणजेच सनी फुलमाळीची ही गोष्ट तुम्हाला नक्की कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.